तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपण आज वरती या आपल्या टेकडीवरच्या शेताकडे आलो आहे. बघा इकडं मागं आपलं भाताचं बियाणं पेरायचं काम चालू आहे. चुलताय आज भात पेरायला, त्यांची बैल आणलेत आपणच. तर चला मस्तपैकी भाताचं बियाणं पेरू. आणि इथंच वरती आपण जेव्हा हिरडे तोडायला आलो होतो तेव्हा एक मोळ बघितलं होतं, मधमाशांचं पोळं मोळ. ते मोळ पण बघायचं आपल्याला आता आहे की नाही, ते पण काढणार आहे आपण. चला व्हिडिओ मस्तपैकी होणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊयात आता, बैलांचा आऊत दाखवतो तुम्हाला आपण कसं पद्धतीने रोप पेरलं आहे. वातावरण मस्तपैकी वातावरण. आणि इथं आपली शेळी गवत खाते. इकडे समोर मस्तपैकी फुलं आले टणटणीला, गंधारी टणटणी. आणि इकडे समोर आपला आऊत चाललाय. तर हे तेच वावर आहे ज्यामध्ये आपण शेणखत पांगवलं आहे. बघा हे शेणखत आपण टाकलं होतं, तेच वावर आहे आपलं. हा तर ही बैल आपल्या मोठ्या चुलत्याच्यात मोठ्या भाची त्या आऊत चालले आज. तर असं ह्या वावरात आपलं रोप पेरायचं काम चालू आहे. मस्तपैकी नांगर धरला आहे, ह्या नांगराने आपला मोठा चुलता आहे तो रोप पेरू राहिला आपण. तर मस्तपैकी बघा नांगराने रोप पेरायचं काम चालू आहे. इकडं आपण नवीन भात आणलं आहे शतक म्हणून, हळं भात आहे, त्याचं रोप ह्या वावरामध्ये टाकलं आहे आपण. बघा नवीनच गोरी आहेत पण एकदम मस्तपैकी आणि एकदम चांगलीच चालतात मित्रांनो. चांगली शिकवण केली त्यांना, चांगलं शिकवलं आहे अवताला. तर असंही मित्रांनो चला हे रोप मस्तपैकी पेरून घेऊ आपण. आपली शेळी पण आपण वरती आपल्यासोबतच आणलेली. असा हा आऊत चालला आहे आणि लंबाड पण खूप उतरला आहे वावरामध्ये. बघा जुनं भाताचं बी याची वाहनी पण आपल्याला एक दिवस येऊन करावं लागणार आहे. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर आपण आपलं रोप पेरून झालं आहे, तर आता आपल्याला जायचं आहे. आपण एक इथं वरती मोहळ बघितलं आहे, मधमाशांचं पोळं बघितलं होतं आपण जेव्हा हिरडे तोडायला आलो होतो तेव्हाच आपण तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तर ते मधमाशांचं पोळंच आपल्याला काढायचं आहे. चला मध भेटते का नाही पाहू. जाऊयात. कोयता घेतलाय, टॉवेल घेतलाय, कारण आता आबूट खूप आहे, पाऊस उघडलाय, आबूट खूप आहे. त्या आबुटामुळं काय होतंय की मधमाशा खूप चावतात. तर बघू आपल्याला मधमाशा चावतात की नाही. चावलं नाही तर बरं होईल, नाही तर जाम सुचतोय आपल्या तोंड. चला जाऊयात, मोळ दाखवतो तुम्हाला.
तर हे आपलं हिरडींचं रान आहे. भरपूर सारे हिरड्यात इथं आपल्या. तेव्हा हिरडी तोडायला आलो होतो तेव्हाच आपण मध बघितली होती. तर इथं नाही आपण आहे ना गेल्या वर्षी भरपूर सारी फणसाची झाडं पण लावली होती आणि यावर्षी जंगल नाही पेटल्यामुळं आपली फणसाची झाडं आहे बघा वाढली मोठं जायचं. इथं या बघा, इथं इकडं खाली पण आहेत बघा. म्हणजे भरपूर सारे आपली फणसाची झाडं यावर्षी जगलेत, कारण दरवर्षी कोणीतरी वनवा लावतो, ती झाडं मरून जातात. पण तू यावर्षी वनवा ल न लागण्या लागल्यामुळं आपली एकही झाडं मेली नाही. जवळजवळ पन्नास ते शंभर झाडं आपण लावलेली या साऱ्या जंगलामध्ये आपल्या मालकी आपली ही तिच्यामध्ये लावलेत, तेवढी झाडं जगलीत. हा इकडं वरती अजून आपण मोळ देतो बघितले, जाऊयात आपण आता मोळ काढायला. तर ही भरपूर सारी मोठमोठी झाडं मित्रांनो, हिरड आहे, जांभूळ आहे, बरीचशी सादळा आहे, बोंडार आहे, बेहड आहे, सर्व प्रकारची मोठमोठी उंच उंच अशी झाडं आणि ही सर्व आपल्या मालकीचे आहेत मित्रांनो. हे बघा आपलं शेतातला असा परिसर आहे मित्रांनो, एकदम निसर्गरम्य परिसर आहे. उंच उंच झाड आहे शेतामध्ये, कोणी लावलेलं नाही मित्रांनो, हे अशीच तयार झाले. ते बघा जांभळीचं झाड आणि हे बाजूला हे हिरडीचं झाड आहे मित्रांनो. या आडव्या फांदीवरती इथं आपल्याला मोळ आहे इथं, आता ते तुम्हाला दिसणार नाही, थोडं जवळ जाऊन दाखवायला लागेल मित्रांनो. तर ते मूळ आपल्याला काढायला जायचं आहे. बघा हे हिरडीचं झाड आहे मित्रांनो आणि त्याच्यावरती आपल्याला मध काढायला जायचं आहे. ती मध तुम्हाला दाखवतो मित्रांनो झूम करून थोडंसं. इथं मूळ आहे मित्रांनो, हे ते ऊन त्या साईडनं असल्यामुळं आपल्याला दिसणार नाही, तर जवळ गेल्यावर दिसलं आपल्याला.
हे बघा ह्या हिरडीच्या झाडावरती इथं वरती आपण मोहळ बघितलं आहे. बघा हे काळं काळं तुम्हाला दिसत असेल. तर चला एवढं काही उजेड नाही, ढग आलेले आहेत त्याच्यामुळं जास्त काही दिसत नाही. तिकडनं समोरून प्रकाश आहे. चला तुम्हाला वरती जाऊन तुम्हाला मोहळ दाखवतो मी. चला चला आपण काढायला जाऊ मित्रांनो. हे बघा मोबाईल सेट केला, कॅमेरा लावला आहे आणि आपण या आडव्या फांदीवरती आपलं मोहळ ते काढायला झालो आहे. बघू ढग पण आहेत आणि त्याच्यामुळं मग चावण्याची जास्त शक्यता आहे, त्याच्यामुळं टावेल घेऊनच आलो आपण, जेणेकरून मा मधमाशा आपल्याला चावणार नाही. बघा खूप अवघड अशी फांदी, त्याच्यावरती आपल्याला चढायचं आहे आणि ढग असल्यामुळं जरा आबाळ ढग असले ना तर मोळ जास्त चावतो आहे, त्याच्यामुळं जरा सावधगिरीने चाललो आहे आपण. असं आडवी फांदी असल्यामुळे खूप अवघड आहे, खाली खूप उंचावर आहे फांदी, त्याच्यामुळे जरा घाबरतच चाललो आहे आपण वरती.
मधमाशाने आपल्यावर हल्ला करू नये म्हणून मस्तपैकी टावेल बांधला आपण आणि फांदीने मधमाशा उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन तीन मधमाशा आपल्या हाताला चावलेल्या आहेत बघा. त्याच्यामुळं त्यांचे सूप काढून पुन्हा एकदा आपण लांबूनच माशा उठवायचा प्रयत्न केला आहे प्रयत्न केला. त्यानंतर वारा पण खूप चालला होता, त्याच्यामुळं माशा उठण्यास जास्त मदत झाली आणि पटकन आपण मध काढण्यासाठी पुढे गेलो मित्रांनो. हे बघा असे टगळे हलवल्यानंतर माशा जात, परंतु दोन तीन माशा अजून चावल्या आपल्या तोंडाला चावणे म्हणून आपण टावेल अजूनच गुंडाळला होता. तर मस्त हवा चालली होती, त्याच्यामुळं आपल्याला उभं पण राहता येत नाही तो व्यवस्थित. तसंच कोयत्याने थोडी थोडी फांदी हलवली आणि असं दिसलं की माशा आपल्या बाजूला गेल्या. खूप सारी हवा आली होती, त्याच्यामुळं माशा उठल्या गेल्या होत्या. पटक्यात आपण वरती चढून फांदी तोडायचा निर्णय घेतला मित्रांनो. माशा चावल्या तर चावल्या, म्हटलं आता एवढ्या वरती आलो आहे तर मध काढूनच जायचं खाली. त्याच्यामुळे पटपट फांदी हलवली, वाऱ्याच्या ओघामध्ये माशा उठून गेल्या आणि मग मध काढायला घेतली आपण. बघा उभं राहता येत नव्हतं व्यवस्थित, वारा चालू होता, त्याच्यामुळं पटक्यात अशी फांदी तोडली आणि पटपट अशी मध घेऊन आपण खाली निघालो मित्रांनो. तर काही जास्त मध नाही यायला, कालच्या काढलं होतं त्याला जास्त मध होती. असं हे अवघड जागेतून आता उतरायला कठीण होतं, त्याच्यामुळे वरती जी फांदी होती त्या फांद्या कट केल्या अगोदर आणि पकडायला सोपं त्यावेळेला आता सोडून टाकला आणि वरच्या फांदीने हळूहळू हळू उतरत उतरत खाली आलं मित्रांनो. तर असं हे अवघड ठिकाणी असलेलं मोहळ आपण काढलं. खूप डेंजर, खूप जुनं बघितलं होतं, परंतु जास्त काही मध केली नाही मोहळाने. तर चला मित्रांनो, असं आपलं हे मध काढून झालेलं आहे. आता जाऊयात आपण शेताकडे आता खाली.
फायनली मोळ काढून आले. हाताला चावले, आता लय सुजणार आहे. बोटाला दोन, हाताला दोन मासे चावल्या आणि आपण फायनली हे मोळ काढून आणलं आहे. बघा लय मध फुटली मित्रांनो, बघा मध सांडू राहिले, एकदम प्युअर असं मध आहे. इथं फुटले थोडं आपल्याकडं. तर चला असं मध मित्रांनो जाऊन घरी दाखवतो मला मध काढल्यावर. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. लय आग पेटल्या आता, लय माशा चावल्या. रोपे पेरून आला आपण, मध्ये खाऊन आले, मध्ये काढून आणले, घरी गेली होती, स्वच्छ बाटलीमध्ये भरून ठेवावं लागलं बघा. आता हे चरड आहेत आपल्याला लाकडं, ते लाकडं फोडलेले आहेत आपण एक दिवस, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आता हे लाकडं ना आपल्याला तर भारा बांधून यायचे हे लाकडं, हे चराट्यात आणि भाऱ्यावर घरी नेते. चला लाकडं कसे आपण घरी नेते, नक्की भारा रचून मस्त वेगळे डोक्यावर घेऊन जायचं, कारण जास्त लागलं नाही ते आपण ऑलरेडी घरी लाकडं भरपूर होतं आपल्या. हे लाकडं थोडेच, मग हे आपण डोक्यावरच दररोज येतात जातात, एक दोन एक दोन अशी खेपं घेऊन जाणार, त्याच्यामुळे अशी डोक्यावर न्यायला लागणार लाकडं. नाही जास्त असते तर मग लाकडं आपल्याला ट्रॅक्टर भरून न्यायला लागले. तर लाकडं आपण रचतो तोपर्यंत.
तर पहिलं आपलं चराड हातरून घेतली लाकडं हे करायला. पण पहिल्यांदा लांब लांब जे लाकडं ते खाली अशी पसरून घेतली, जेणेकरून आपला भारा मोडणार नाही बघा. आणि त्याच्यानंतर मग एक दोन एक दोन अशी लाकडं आडवी तिडवी ठेवून चांगल्या पद्धतीने भारा रचायचा आहे. दो एक दोन भारीची लाकडं बाकी आपली मस्तपैकी लांब लांब लाकडं आणून मस्तपैकी भारा रचून घेतला मित्रांनो. हे बघा, या एकदम लाकडं बसतील अशा पद्धतीने ठेवलेत.
तर चला तर मग उशीर न लावता पटपट पटपट असा आपला
मोठा असा भारा रचून घेतला लाकडांचा. आणि आता तो बांधायचा होता आपल्याला, मस्तपैकी मग बांधून घेतला आणि चांगला बांधला, कारण पडू नये आपली लाकडं. अशा पद्धतीने मित्रांनो आपला मोठा असा लाकडाचा भारा तयार आहे मित्रांनो. तर चला जाऊयात याला घरी घेऊन. जवळजवळ एक किलोमीटर गावाकडे जायचं आपल्याला घेऊन, या भारा डोक्यावरतीच घेऊन जावं लागणार आहे.
तर असा लाकडाचा भारा आहे बघा. अशी पण कामं करायला लागत आपल्याला. गावाकडं राहायचं म्हणजे सगळीच कामं यायला लागतात आणि सगळीच कामं करायला लागतात. मग शेळी झाली. आता हा भारा घेऊन डायरेक्ट घरी, जवळजवळ एक किलोमीटर अंतर, डोक्यावर भारा. पहिले काय लोकांना गाड्या बिड्या नव्हत्या, मग डोक्यावर, आता पण डोक्यावर. चला जाऊयात घरी भारा घेऊन. लय जड आहे, लय मोठा आहे बा. मागे तेवढाच पुढे तेवढाच.
चला आता ही आपण मस्तपैकी काढून घेऊ.
आपण मस्तपैकी आता काढून घेणार आहे, मस्तपैकी स्वच्छ करून गाळून बिळून एका प्लेटमध्ये काढून बॉटलमध्ये भरणार आहे. काल एक काढलं होतं आपण, तेवढं भेटलं होतं आपल्याला. आजचं थोडंसं करून जास्त होईल. चला मध आपण कलेक्ट करून ठेवणार आहे आपण ते आपल्याला पावसाळ्यात खायला. चला घ्या फोडायला मॅडम.
तर चला पहिल्यांदा ते मधाचं जे पोळ आहे ना ते पोळं काढून घेतलं आहे बघा. अश्विनी ते पोळं तोडून राहिले, कारण त्याला मध नसते मित्रांनो, मध त्याच्या खाली असते. मस्तपैकी ते पोळं काढून घेतलं आपण. आणि आता आपल्याला मधाचा जो भाग आहे तो भाग त्याच्यातली मध काढून घ्यायची आपल्याला. हे बघा एकदम शुद्ध आणि देशी मध मित्रांनो, एकदम प्युअर अशी मध आहे मित्रांनो. या पानावरती पण सांडली होती, ती पण आम्ही स्वच्छ करून घेतली. आणि मस्तपैकी या प्लेटमध्ये मध काढायचं काम चालू आहे आपलं. हे बघा पोळं साईडला काढून ठेवला आणि हलक्या हातानं थोडंसं मध काढायचं काम चालू आहे अश्विनीचं. आणि असे बऱ्यापैकी मध भेटले मित्रांनो. काल पण आपण एक मोळ काढलो, त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही, आज काढलं म्हटलं चला. हे बघा तुम्ही बघू शकता किती प्युअर अशी देशी मध आहे आपली, एकदम ओरिजिनल मित्रांनो, कोणत्याही प्रकारची मिक्स नाही याच्यामध्ये. आणि एकदम हिरडीचं प्युअरमध्ये, हिरडीच्या झाडावर असल्यामुळं हिरडा हा एक औषधी प्रकार आहे मित्रांनो. खोकल्यासाठी ही मध अतिशय उपयुक्त अशी मध आहे मित्रांनो ही. त्याला बऱ्यापैकी आपल्याला मध भेटलेली. आता ही मध काढून झाली, आता आपल्याला थोडीशी अजूनही काडीला जे आहे ते खायचं आहे मित्रांनो. चला खायला तर एकदम टेस्ट भारी आहे मित्रांनो, एकच नंबर मध आहे. चला ही मध अजून आपल्याला साठवून पण ठेवायचं आहे. आता अजून जिथं जिथं राहिले तिथले तिथले मध काढायचं काम चाललं आहे अश्विनीचं. आणि ह्या वर्षी कमी नाही, दरवर्षी आमच्याकडं भरपूर सारी मध असते मित्रांनो. नक्कीच पुढच्या वर्षी कोणाला लागले तर आम्ही भरपूर सारी मध साठवून तुम्हाला देऊ शकतो मित्रांनो. यावर्षी पण आपल्याकडं जास्त आपण भटकंती केली नाही जंगलामध्ये, त्याच्यामुळे जास्त मध नाही आपल्याकडं, भरपूर सारी मध आपल्याकडं विकण्यासाठी असते मित्रांनो. हो का, मस्तपैकी आपण ही मध काढायचं काम चालू आहे सध्या. असं हे मस्तपैकी मित्रांनो. त्यानंतर याच्यापासून आपल्याला मेण पण तयार करायचं आहे मित्रांनो. ते मेणाचा पण व्हिडिओ आपल्याला एक दिवस बघायला भेटेल मित्रांनो नक्कीच.
काही काळी टेकल सांगत नाही मित्रांनो तुम्हाला.
ते बघा भरपूर सारी मध भेटली ही साधे मोळाची मध आहे.
तर अशी मध आपण स्वच्छ केलेली मस्तपैकी पिळून घेतली. चला या मध खायला. लय भारी हिरडीची मध आहे, एकदम औषधी. आता हे आपण भरून ठेवू वाटीत. हे वाटीमध्ये आहे, याचं मेन करायचं आपल्याला बघा. पिळून मी हात मारलं तर.
तर आता आपण ती प्लेटमध्ये घेतलेली मध आपण एका बॉटलमध्ये साठवून ठेवलेली आहे बघा. आता ही बॉटल आपण भरून ठेवणार आहे. तर मस्तपैकी आपली अर्धा लिटरची बिसलरी ही मला वाटतं ती आज पूर्ण भरेल असं वाटतंय मित्रांनो, कारण भरपूर सारी मध आपल्याला काल पण भेटलेली होती आणि एकदम प्युअर आणि देशी मध आपली ही भरून तयार आहे मित्रांनो. हे आपल्याला आपल्या घरी हर्षे बारीक बारीक पोरं त्यांना खोकला झाला तर त्यांना आणि औषधासाठी काही मध पाहिजे, त्यामुळे ही साठवून ठेवावी लागते. दरवर्षी आपण एक बॉटल आपल्याला घरी साठवून ठेवत असतो मित्रांनो. हे मेन आहे मित्रांनो.
मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ मस्तपैकी शेताकडून आपण मध काढून आणली होती, ती मध आपण भरून ठेवली. ही मित्रांनो विकायसाठी नाही, ही आपल्याला घरी खाण्यासाठीच आहे, कारण आपल्या हर्ष आहे, हर्षसाठी आपल्याला मध द्यायची होती, तर ती मध आपण त्यांना मुंबईला पाठवणार आहे. तर नक्कीच जास्त मध असली तर तुम्हाला देण्यात येईल मित्रांनो. यावर्षी काही जास्त करून मोळ मोरी आपल्याला भेटल्या नाही, तेवढा वेळ पण नव्हता आपल्याकडं, त्याच्यामुळं चला नक्कीच तुम्हाला जर मध पाहिजे असेल तर आपण कुठून तरी उपलब्ध करून देऊ मित्रांनो. असा होता मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचण्यासाठी बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा.